सह्याद्रीच्या कुशीत वाघांचा वंश विस्तार, एसकेटी टू ठरली जननी. सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये वाघांचा वावर आता अधिक दृढ होत असल्याचं संशोधनातून समोर आलं आहे. येथील सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात आता तब्बल बत्तीस वाघांचा अधिवास असल्याची माहिती मिळाली आहे. यापैकी एसकेटी टू या वाघिणीने व्याघ्र प्रकल्पात वंशवृद्धीची जननी म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या वाघिणीने तीन वेळा पिलांना जन्म दिल्याची नोंद झाली आहे, ज्यामुळे सह्याद्रीतील वाघांची संख्या वाढण्यास मोठा हातभार लागला आहे. गेल्या काही वर्षांपासून सह्याद्रीच्या जंगलात वाघांचा मुक्त संचार दिसून येत आहे. अनेक वेळा कॅमेरा ट्रॅपमध्ये वाघांचे छायाचित्रणही झाले आहे. मात्र त्यांची नेमकी संख्या आणि त्यांची वंशवृद्धी याबाबत ठोस माहिती उपलब्ध नव्हती. आता झालेल्या संशोधनातून या प्रकल्पात बत्तीस वाघांचा वावर असल्याचं समोर आलं आहे. सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बाब म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस या कालावधीत एसकेटी टू या वाघिणीने तीन वेळा पिलांना जन्म दिला आहे. ही नोंद सह्याद्रीतील व्याघ्र संवर्धनाच्या दृष्टीने मैलाचा दगड ठरली आहे. एसकेटी टूच्या प्रत्येक पिलाने सह्याद्रीच्या जंगलात यशस्वीपणे आपलं जीवन सुरू केलं आहे. त्यामुळे सह्याद्रीतील वाघांचा अधिवास स्थिर होत असल्याचं सिद्ध झालं आहे. केवळ एसकेटी टूच नाही, तर आणखी काही वाघिणीही माता बनल्या आहेत, ज्यामुळे या प्रकल्पातील वाघांची संख्या सातत्याने वाढते आहे. या वाढत्या संख्येमुळे सह्याद्रीतील समृद्ध जैवविविधता आणि नैसर्गिक अधिवास वाघांसाठी अनुकूल असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. ही वाढती संख्या वन्यजीव प्रेमी आणि वन विभागासाठी नक्कीच एक आनंदाची बातमी आहे, कारण यामुळे सह्याद्रीच्या जंगलात वाघांचा वावर अधिक बळकट होत आहे. भविष्यात सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हे एक प्रमुख व्याघ्र संवर्धन केंद्र म्हणून ओळखले जाईल, अशी आशा या संशोधनातून निर्माण झाली आहे.